इकडे बघ, इकडे बघ, ह्या साईडला आहे, इकडे आहे. नवरी बाई ग, अशी ह्या साईडला आहे. थोडी अशी राहा, अशी राहा. शूट चालू आहे ना, अशी राहा, अशी राहा. हम्म. थोडी अशी आहे, थोडी इकडे या, ह्या साईडला या. थोडी इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. थोडी अशी राहा. हां, थांब थांब. हा, तिकडे जा. हां, तिकडे जा. या साईडला येणार का? अशी बघ, इकडे बघ, इकडे, इकडे, इकडे या. या साईडला या, या साईडला, या साईडला, इकडे या, इकडे या, इकडे जा. हां हां. हम्म. थांब थांब, अशीच उभी राहा. हम्म. हम्म. परत जा, तिकडेच थांब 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 थांब. परत जा. उभी राहा, उभी राहा, उभी राहा. थांब, साँग चालू करतो आता. हम्म, थांब. इकडे या, इकडे या, इकडे जा. हां हां. हम्म. थांब थांब, अशीच उभी राहा. हम्म. हम्म. परत जा, तिकडेच थांब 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 थांब. परत जा. उभी राहा, उभी राहा, उभी राहा. थांब, साँग चालू करतो आता. अशी इकडे आहे, इकडे आहे. नाही ना, इकडे आहे. असं तिकडे जा, तिकडे जा. थोडी ऍक्टिंग करा. चल ऍक्टिंग कर. गाणं लावू मी? थोडी कर. हां, नाकात नको उडालं. काढ, कर स्टार्ट. थोडी कर. या साईडला जा, या साईडला जा, या साईडला जा, या साईडला जा. आता या साईडला, या साईडला. हां, असं नाही. डिंग गाडी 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 गाडी. नाही, थांब थांब थांब. उभी राहा. बरं मोड.
कर. उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हम्म, हम्म. उभी राहा, उभी राहा. नको नको नको, माझे नको, उभी राहा. कर, ऍक्टिंग कर. तिकडे जा, तिकडे जा. इकडे आहे, इकडे आहे. अशी उभी राहा, इकडे उभी राहा. अशी स्टेप करायची तुला. ह्याच्यानंतर अशी स्टेप करायची, चालेल का? अशी या. थांब, इकडे या. अशी उभी राहा, दोन मिनिटं थांब. अशी गोल फिर, गोल फिर. इकडे या. काय झालं? इकडे या. काय झालं? उभी राहा. अशी या, इकडे या, अशी उभी राहा ना. ऍक्टिंग कशाला करते का? ऍक्टिंग नको करायला, काय नको. ऍक्टिंग कशी करणार तू?